सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं माझ्या सर्वांची उपस्थिती ही सन्माननीय, आपल्या सर्वांचा सन्मान, इथल्या जनतेचा सन्मान राखून आजची जनसन्मान यात्रा संपन्न होणार आहे. प्रकारे देखील तितकंच अभिप्रेत आहे. मी विनंती करतो सर्वांना की ही सभा खऱ्या अर्थाने यादगार आणि अविस्मरणीय ठरवण्यासाठी आपल्या सर्वांचं योगदान अत्यंत महत्वाचं आहे. कार्यकर्ते आपणाच्या सूचना करतील, पोलीस बांधव आपणाच्या सूचना आणि विनंती करतील, त्या सर्वांना आपण सहकार्य करायचं आहे, जेणेकरून या ठिकाणी अशी सभा महाराष्ट्रभराला आदर्शवत ठरेल आणि यानंतरच्या सभा देखील तितक्याच ताकदीनं, तितक्याच प्रभावीपणे, तितक्याच उत्साहानं साजऱ्या होतील किंवा संपन्न होतील. आणि म्हणूनच आपल्या सर्वांचं सहकार्य आपण या ठिकाणी बराच उशीर झालेला आहे, मोठ्या संख्येनं या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. गुलाबी रंग या ठिकाणी आपल्याला बरसताना दिसतोय आणि या गुलाबी रंगात आपण न्हावून गेलेलो आहोत. गुलाबी रंग हा आपुलकीचा आणि प्रेमाचं प्रतीक आहे आणि म्हणून त्याचं प्रतीक म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित आहोत, ते सिद्ध करण्यासाठी आपण उपस्थित आहोत. आजची या जनसन्मान यात्रेतून आपल्याला एक निर्धार, एक संकल्प सोडायचा आहे आणि या संकल्प करायचा आहे आणि म्हणून ती प्रेरणा, ती ऊर्जा स्वीकारण्यासाठी, ती प्राप्त करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. चिपळूण आणि संगमेश्वर हजारो लोक या प्रांगणाकडे येत आहेत. अजूनही काही लोक त्याच्यापेक्षा दहा पट.